हाय,
तुमचं आमच्या यूट्यूब नवीन यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आम्ही आजच ब्लॉगिंग स्टार्ट केले.
आम्हाला सपोर्ट करा.
एवढंच नाही बोलायचं, अजून बोल की काहीतरी. आम्ही तुम्हाला आमच्या चेहरा तुमच्यासाठी नवीन असेल, तुम्ही ह्याच्या आधी आम्हाला बघितलं नसेल.
तसं.
आत्ताच आज ब्लॉगिंग चालू करू म्हटलं, कारण की थोडं तुमचा सपोर्ट भेटल्यामुळे आमची परिस्थिती सुधरल. माझं नाव आहे दर्शन लोंढे. हसते काय बोल की.
माझं नाव अश्विनी लोंढे.
आणि आहे विदित लोंढे.
विदित हा आमचा छोटा.
तर मी थोडासा छोटा व्हिडिओ टाकला आत्ता, त्याच्यावर तुम्हाला बघा कसं आवडला असेल तर लाईक करा, हा आणि शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आवडला असेल तर.
शेअर करा. बाय.
बाय नाही, थांब की बोलू द्या अजून. तुमचा सपोर्ट असाच असू द्या आम्हाला. तुमचं एका सस तुम्ही एक
क्या बोला तूने?
तुमचं सबस्क्रिप्शन केलं सबस्क्राईब केल्याने आमचं हे आम्हाला व्हिडिओ बनवण्याची मोटिवेशन भेटेल. आम्ही असेच familyvlogs आणत जाऊ, ब्लॉग बनवून टाकू आपण. सध्या आम्ही आम्ही तिघंच राहतो, फॅमिलीपासून वेगळं, म्हणजे सहा सात वर्ष झाले रेंटनी राहतो, स्वतःचं घर नाही. तर म्हटलं ब्लॉगिंग स्टार्ट करू. माझं पण बरेच दिवस इच्छा होती की आमच्याकडे पण असं एक सिल्वर प्ले बटन असावं किंवा काय. मा पण आम्ही खूप उशिरा चालू केलं, आम्ही आधीच चालू करायला पाहिजे होतं. हे तसं नाही करायचं, असंच तुमचं असं सपोर्ट असू द्या आम्हाला, बस एवढंच.
झालं तुझं.
तुम्हाला आता मी ब्लॉग थोडं टाकलाय, पोस्ट केले थोडे व्हिडिओ, आवडला असेल तर नक्की लाईक करा. हा बघा विदित आला आमचा. हा बघा, काय कर आहे, काय करतो तू? आ आ आ आ त्याचं नाही घ्यायचं तर ठेव, चल ठेवतोय. चल आपल्याला व्यायाम करायचा ना. काय लाईट लावायची तुला? रिंग लाईट लावायची तुला? रिंग लाईट लावायची का? रिंग लाईट लावायची? काय हम्म? काय लाईट लावू? नको नको, मम्मी आल्यावर. मम्मी कुठे गेली सांग? मम्मी कुठे गेले? मम्मी कुठे गेली? मम्मी कुठे गेली? मम्मी कुठे गेली? कुठं? तिथं? तिथं नाही आहे, तिथं कोण आहे बघ तिथं. तसं नाही करायचं. बॅड बॉय का तू? बॅड बॉय का? उठ उठ उठ, मम्मी मारती मग. कपडे घाण झालं की. हा उठ चल.
उठ उठ उठ. हा पाणी पी, उठून बसून पी, बसून पाणी प्यायचं ना, बसून पाणी प्यायचं. काय खाल्लं आत्ता? शे ते नाही खायचं, दे इकडं. काय खाल्लं तू आत्ता? बुंदी. तसं नाही, पाणीपुरी खाल्ली ना तू? पाणीपुरी खाल्ली ना? मग काय खाल्लं? काय खाल्लं? मंकी कसं करतो दाखव. मंकी मंकी कसं करतो? बुबू बुबू बुबू. लायन कसं करतो? लायन हा कसं करतो? लायन कसं करतो? कर की कर. पुष्पा कसं करतो? हा कर, पाय दाखवतो. हा पुष्पा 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 पुष्पा. दाढी कसं करतो? झुके का नाही, झुके का नाही कर, असं कर, झुके का नाही चालेल कर, झुके का नाही कर की, कर की तू.
हो ना. काय काय नाही, भाजी आणली. काय नाही बाबू, दूध आहे.
तू तेवढं तोडून ठेवलं.
ते पण नाही केलं ही जोरात. बघ बरं आता.
हा बस, त्याला फेविक्विक लावावं लागेल.
हा फेविक्विकने पण नाही ऐकत ते. त्यात ऍपल घे.
मोजकी हे
अरे तसं कशाला करतोय, दाबतोय.
ठेव इकडं, चल. एकच बस. हा एकच बस, एकच बस, एकच बस.
ती ब्लँकेटची घडी घालायची.
व्यायाम करत होतो.
उठ बाबू,
देवाचं.
उठ लवकर. कपडे शिशी होते. आया विधीचा हात केवढा मोठा झालाय. आयो वाव. तिकडून काढ बाथरूम बशी. नाही इथं जर हे इकडं तो तू तू तो का झाडू घेतलायस?
ते हे ठेवून दे तुझं, ते स्टँड ठेवून दे.
मोबाईल पाडशील तिथं. ते देऊ येतो.
हा?
उपयोग नाही काय घेऊन येतो, उपयोग नाही काय. असंही कुठे लावू देत आपल्याला. ते आपलं स्टँड काढ,
ते इथंच आहे कुठं त्याला त्याला सांगू पण नको तुटलंय म्हणून.
छोटं स्टँड. हा ते ते परवडलं, ते बसतं कुठं पण कुठं. त्याला ते नाही, ते तुटलंच असेल मला वाटतंय, नाही तर तोडलं असेल ते. मगाशी चांगलं होतं ते,
नाही तोडलं नाही रे.
ते लूज असं झालं असेल, त्याला फेविस्टिक
अरे नाही चिरडला डायरेक्ट तुकड्याचा आवाज आला तर तटक्कन. मी एवढं एवढ्याशा गोष्टीच हे करत बसेल का? तुटलं जरा काय किती रुपयाला भेटायचे? शंभर एक रुपयाला. थांब. इथं पण आहे.
काकाने दिलेलं चॉकलेट दिलं आपल्याला, नंतर सांगतो. काकाने केलं बघितलं तसं. खाऊ का मी?
सर सर
दरे या पब्लिक, पास्ता खा चल. पास्ता आहे, पास्ता आहे, पास्ता. आपण पास्ता खाऊ. ये हे तू खाणार का? हम्म पाणी दे तिथलं थोडंसं थंड पाणी द्या. पाणी आण जा, पाणी आण, पाणी आण फ्रीज मध्ये पळ जा ना, पाणी आण थंडला. राहू दे, राहू दे, आले. इकडे बघ, दूध ओतू गेलं, चहा पण ओतू गेलं माझ्या आधीच. सर
आयुष
सर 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 काय काय
बस आता बस, मला चक्कर यायला लागली आता.
बाई चक्कर आली?
ते बघ काय वन टू थ्री हो.
थांबे.
बस बस, मला चहा प्यायचा आहे. चहा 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 चहा.
इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल ना आत्ता पोस्ट केलेला, तर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्ही सांगा आम्ही कसे कसे व्हिडिओ बनवू. आम्ही खरं तर जास्त बाहेर जात नाही, पण फॅमिली ब्लॉग ट्राय करू. आता घरातच फॅमिली ब्लॉग तुम्हाला एंटरटेन करण्याचा प्रयत्न करू. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल, छोटासा पहिला ब्लॉग आहे आमचा हा, तर नक्की लाईक करा.
आणि सबस्क्राईब नक्की करा, आणखी तुमचं तुम्ही तुमचा तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर आम्हाला एक मोटिवेशन भेटेल की पुढं अजून नवीन ब्लॉग बनवायचे, अजून हिंमत ताकद भेटेल एक. आत्ता हे बोलत नव्हतं मी, माझ्यात थोडी आता हिंमत आली. महिन्याभरपासून आम्ही प्रॅक्टिस करतो, पण टाकू ब्लॉग टाकू आपण अजून ह्याच्या आधी आम्ही टाकलं नाही, काढले व्हिडिओ पण टाकायची हिंमत झाली नाही. आत्ता बघा तुम्हाला कसं वाटतंय, आवडलं असेल तर नक्की लाईक करा. चला बाय कर,
बाय बाय.
बाय कर, पिदे पिदे पिदे. चला बाय.